ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
माझं नाव उमेश पंडितराव नारकर, राहणार मंगळवारपेठ, मंगळवार तळ्याजवळ, सातारा. गेली 40-42 वर्ष आमच्या घरातील गणपती मी हाताने बनवतो, म्हणजे पूर्ण हाताने बनवतो. शाडू मळण्यापासून डोळ्याची आखणी करण्यापर्यंत सर्व काम मी करतो. घरात त्यांची मला मदत असते, पण शेवटी मूर्तिकाम वगैरे बारीक काम सगळं हे मीच करत असतो जनरली. आणि तो गणपती करायचा संपूर्ण हाताने, शाडू आणण्यापासून सगळा, आणि विसर्जनही माझ्या हातानंच मी करतो. म्हणजे हा एक वेगळाच विषय आहे त्यातला. मग तो आपण गणपती करत असतो इतके वर्ष आणि किंवा इतके दिवस तो करतो, मग त्याच्याबरोबर आपण असतो. मग तो गणपती बसवून त्याची प्रतिष्ठापना, तो आनंद सगळा त्याचं रूप साठवतो मनामध्ये आणि तेच विसर्जन करायचं. पण ते करताना मनात थोडीशी खंत वाटती, वाईट वाटतं, परंतु गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या, या उक्तीप्रमाणे पुढच्या वर्षीचं रूप मनात घोळत असतं आणि त्याच्या वेध लागतात त्याच त्याच वेळेस. म्हणून त्या ह्यानं म्हणजे ती खंत न वाटता आपण ते पुढच्याचं स्वागत करायचं, त्या ह्यानं तो विसर्जन करताना काही म्हणजे मनात वाटतं, पण थोडंसं त्यातनं ते सुखावं असतं की पुढच्या वर्षीची मनात हे असती मूर्तीची संकल्पना. असा हे करत असताना मूळ विषय असा असतो की गणपती हा जो हा करतो मी तो शाडूपासून करतो. शाडू म्हणजे ही पांढरी माती म्हणतात, गुजरातमधनं आहे पूर्वापार, ती सगळ्यांना माहिती आहे म्हणजे, आणि पाण्यात विरघळती. आणि काथ्या जो असतो आपला नारळाचा काथ्या, त्याच्यातून पासून करतो. आणि हा गणपती मी पूर्ण पोकळ करतो, कारण आता हा गणपती एक साधारण 17 इंचाचा होईल फार तर. मग हा गणपती त्याचं वजन जर विकतचा गणपती घ्यायचं म्हटलं तर त्याचं वजन 15-20 किलो होऊ शकतं, पण हा गणपती एक 6 किलो वगैरे फार तर वजन होईल फार त्याचं, 6 ते 7 किलो. आणि मी कसं आहे, शेवटी आपणच काही ठरवलं तर आता गेले काही वर्ष आमच्या घरातला गणपती आम्ही घरीच विसर्जन करतो, का तर ऑलरेडी तो शाडूच असतो, त्यामुळे तोही विसर्जन आणि ते विसर्जनाचे बरेच काही विषय गोंधळाचे निर्माण झाले, त्यामुळे मग घरी विसर्जन करणे हा प्राधान्यानं आम्ही करतो. तर तो जो शाडू असतो तो बराचसा मी परत ह्या मूळ गणपती करत असताना वापरतो. आणि मग नवीन शाडूनं मूर्तीचे हात, पाय, डोळे, म्हणजे चेहरा वगैरे हे सगळं नव्या शाडूतनं, वरचे थर जो असतो तो सगळा नव्या शाडूतून करतो. मग हे करताना तो म्हणजे भक्कमपणा शाडूलाही असतो, म्हणजे प्लॅस्टरला असतो तसंच शाडूला पण असतो, परंतु मूर्ती जी आहे, गणपती आले आणि गणपती विसर्जन झाले, तसं त्या शाडूपासून तो आनंद मिळतो. म्हणजे प्लास्टरची मूर्ती विसर्जन होती पण ती वेळ लागतो खूप त्याला, आणि शाडूची विसर्जन होती. त्या मातीची तर सर्वोत्कृष्ट, तो काहीच प्रश्न नाही मातीचा. फक्त मातीचं कसं तितका चिकटपणा नसतो काही मातींमध्ये, म्हणून तो मुद्दा म्हणजे आहे महत्त्वाचा असं. आणि हा आता गणपतीचे यंदाचं स्वरूप म्हणजे एक फोटो बघण्यात आला की तो म्हणजे आमच्या पुतणीने मला फोटो पाठवला मागच्या वर्षी गणेशोत्सवात, की तो कोल्हापूरची शाहू महाराजांच्या पदरी आबालाल रेहमान म्हणून चित्रकार होते, त्यांनी 1911 साली हे मूर्तीचं चित्र काढलं. तो गणपती म्हणजे आरामात बसलेला आहे पूर्ण, आणि तो गणपती आरामात बसला आणि म्हणजे अगदी टेकून लोडाला असा छानपैकी बसला आहे, म्हणजे गणपतीचं आरामातलं स्वरूप असं ते चित्र आहे. आणि उंदीर वगैरे वेगळ्या स्वरूपात आहे आणि गणपतीचं स्वरूप साधं आहे, आणि ह्याचा चेहरेपट्टी वगैरे सगळी म्हणजे आपल्या पुण्याच्या दगडूशेठसारखी वगैरे आहे असं. तर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन मिक्स त्यांनी, म्हणजे तो चित्र तसंच आहे ते मूळचं, पण त्याप्रमाणे मी यंदा जास्तीत जास्त जवळपास बनवायचा प्रयत्न करतोय. काही कारण घरात गणपती असताना तो साधारण प्रासादिक स्वरूपात असावा ही पहिल्यापासूनची धारणा की तो फारसा स्टायलिश नसावा, आपला पारंपरिक आरामात येतोय गणपती आपल्याकडे विश्रांतीला तसं असावा, असं एक करतो आपण. आणि मी गेली, मला घराच्या वडिलांनी आमच्या प्रोत्साहन दिलं, मी गणपती मातीचे बैल बिल बनवायचं मला म्हणजे मला आवड माहीत, मी स्वतः चित्रकार म्हणण्यापेक्षा मी आमचा फोटोग्राफीचा व्यवसाय आहे आणि मी स्वतः GDR झालो आहे कमर्शियल, त्यामुळे तो एक थोडासा शिक्षणाचा प्रभाव असल्यामुळं मग ॲनाटॉमी किंवा त्याचं प्रमाणबद्धता व्यवस्थित यावी, हात पाय त्याच्यासाठी त्या शिक्षण झाल्यापासून जास्ती मूर्तीत सुबकता आली हे माझं मला कळलं की आपण ते शिक्षण घेतल्यापासून थोडंसं मूर्तीमध्ये सुधारणा झाली ती आपल्याला कळतं तसं म्हणतात ते. आणि मग तो गणपती म्हणजे वडिलांनी म्हणजे मला प्रोत्साहन दिले की तू करतोय चांगले गणपती त्यावेळेस, तर तो आपला आम्ही तो मी केलेला गणपती घरात बसवायला लागलो. त्यावेळेस तो असा एक 8 इंचाचा गणपती असायचा, पण ठीक होता. पण हळूहळू मग ते अगदी छोटी मूर्ती म्हणलं की बारकावे करता येत नाहीत, हे जे हाता पायाचे, आता हे पाय जो आहे ह्याचा हा पायाचे बोटं यांचं हे बारकावे किंवा हे पेरं असतात वगैरे, ही अगदी छोट्या गणपतीत करता येत नाही. म्हणून हा मध्यम स्वरूपाचा गणपती केला एक कारण आपण म्हणतो एक 1.5 फुटापर्यंत गणपती असावा फार तर, त्याच्या टाईपमध्ये हा तेवढा उंचीचा गणपती असतो. आणि हा करताना हा जे शाडूचा आहे, फक्त कसं होतं, शाडूचा करताना फिनिशिंगला वेळ लागतो. आता हे गणपती सध्या विकायला येतात ते बरेचसे पेणवरनं आपल्या भागात येतात. पेण म्हणजे कसं आहे की एक मूर्तीचा एखाद्या एखाद्या उद्योगाचा एखादं मूळ केंद्र असतं, तसं पेणचं मूर्तिकला पूर्वीपासून आहे प्रसिद्ध. आणि ही मूर्तिकला प्रसिद्ध असताना त्या भागातले कलाकार, कोकणात कलाकार भरपूर, त्यामुळं त्यांनी तिथं ते कारखाने सुरू केले आणि त्यातनं प्रसिद्ध मंडळी आली आणि आता त्याचे इंडस्ट्री या स्वरूपात झालेलं आहे. मग तिथं आता छोट्या गणपतींमध्ये तर मी आता हा गणपती करतोय, पण मी वाटतं आपण अरे काय करतो गणपती, याच्यापेक्षा अफलातून तिथं मूर्तिकाम असलेले चित्र म्हणजे छोटे छोटे गणपतीचीच असतात. मग आपल्या महाराष्ट्रातल्या बहुसंख्य ठिकाणी आता ते तिथनं महाराष्ट्रातले जे मूर्तिकार आहेत म्हणजे ते सगळे तिथनं गणपती घेऊन येतात आणि मग इथं रंगकाम करून वगैरे विकतात. आता असा नवीन एक या व्यवसायातला ट्रेंड चालू झालेला आहे. आणि अजून तिकडनं मूर्ती इकडं थेट विकायला येतातच लोक, तिथनं तयार करून घेऊन येतातच. त्याचं कारणच ते की ते जो एक व्यवसाय तिथे एकवटला म्हणू आपण पेणमध्ये, मग सगळे येणारी मंडळी तिथंच जाऊन घेतात. मग त्यामुळे तिथं विविधता आली, म्हणजे मूर्तींमध्ये इतकी विविधता आहे की आपल्या म्हणजे आपण म्हणू शकतो अरे हा गणपती घेऊ का तो गणपती घेऊ, इथपर्यंत तिथं विविधता आहे ती. त्यामुळे मग कसं झालं, ते प्राधान्याने जे पूर्वीपासून केंद्र होतं पेण म्हणून, तसंच तिथं पेण, तिथं जवळपासची ग्रामीण भाग आहेत तिथली गावं तयार झालीत आता मूर्तिकामामध्ये, असा तो विषय. त्यामुळे इकडं आपले ते तसंच आहे की तिकडनं आणून गणपती इथं हे केले जातात, म्हणजे विक्रीचा विषय होतो. आणि इथं आपण गणपती आता मी हा करतोय, हा शाडूचा आहे गणपती, बरोबर. मग हा गणपती शाडूचा आहे, मातीचे गणपती असतात तेही भक्कम असतात, फक्त थोडासा त्याचा ते प्रवासाच्या यानं वगैरे फरक पडू शकतो. मग आता शाडूचा गणपती असावा कारण तो विरघळतो, म्हणजे कुठेही विसर्जन करू शकता, घरात करू शकता, बाहेर करू शकतात. किंवा एक आपण पूर्वीपासून म्हणतो गणपती आले आणि गेले म्हणजे त्यांच्या स्वगृही परत झाले. हा प्रथा मानणारी आता खूप लोक म्हणजे लोकांच्यात एक भान आले की आपण बाबा गणपती शाडूचा बसवावा. पण थोडासा एक अजून काय होतं की हा थोडा कष्टाचं काम आहे शाडूचा गणपती म्हणून, म्हणजे हा साच्यातला जरी असला तरी थोडंसं जरा किचकट काम आहे. प्लॅस्टरचे काम गणपती करताना थोडंसं सोपे असतात, त्याचं फिनिशिंग सोपं, टिकाऊपणा सोपा, त्यामुळं थोडंसं त्याचे दर कमी असतात आणि या शाडूच्या गणपतीचे दर जास्ती असतात. त्यामुळं मग माणसाचा थोडासा एक प्रत्येकाचे एक उत्सव जरी असला तरी एक बजेट असतं. मग त्यामध्ये त्यांचं घरातल्यांचं बाबा एक अमुक रकमेची मूर्ती घेऊ, मग मनात खूप आहे की शाडूची मूर्ती आपण घेऊया, पण त्याची बजेट जर जास्ती असलं, कारण जो दुपटीचा फरक पडतो, म्हणजे प्लॅस्टरची मूर्ती 2000 रुपयाला असेल तर ती शाडूची मूर्ती 4000 रुपयाला असते, असं जर धरलं म्हणजे त्या मापाची त्या सारण पद्धतीची वगैरे असं धरलं एक तर मग त्यामुळे मग माणूस थोडंसं त्याकडे दुर्लक्ष होते. मग ते आता यातनं थोडासा एक मध्यम मार्ग असा की थोडा की शाडूची मूर्ती करणाऱ्या मूर्तिकारांनी थोडी तिची रक्कम कमी केली तर त्यांचा त्या मूर्तीचा हे वाढू शकतो व्यवसाय, आणि लोकांनाही घेण्याचं समाधान की आपण परत म्हणजे परत शाडूकडं घरगुती मूर्तींचा एक प्रभाव, मोठ्या मूर्तींचा थोडासा आत्ता अवघड आहे सुरुवातीला. म्हणजे पूर्वी मोठ्या मूर्ती शाडूच्याच करत होते, म्हणजे मोठ्या मोठ्या म्हणजे आता आपले सातारामधले सम्राट मंडळ किंवा अन्य मोठे गणपती होते ते सगळे शाडूचेच असायचे. पण तो विषय बाजूला राहिला तरी घरगुती मूर्ती शाडूच्या होऊ शकतात जर थोडासा व्यवसायातला थोडासा हे केला, म्हणजे किमतीचा थोडासा मध्यम मार्ग काढला तर लोकांना घ्यायला काहीच हरकत नाही आणि आवडीनं घेतील लोक. का तर शेवटी तो विसर्जनाचा मुख्य विषय आहे ना त्यातला. आणि आता मी हा गणपती करतो, मी आता पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं तसं की हा जे शाडू आणणे, तिथनं आमच्या घरातले म्हणजे भाऊ असेल, आमच्या घरातली वहिनी वगैरे म्हणजे मुलं सगळी ही मदतीला असतात, म्हणजे त्यांची मानसिक मदत असते, शारीरिकही काही असतील, पण यामध्ये सगळ्यांचा एक सपोर्ट लागतो तुम्हाला. बरं, आमचा व्यवसाय सांभाळून मी करतो, त्यामुळे मला बरेच दिवस मी आधी काम करतो सोडून मग त्यात नाही होतो. मग हा गणपती मी करतो तोच म्हणजे संपूर्ण करायचा, रंगवायचा, डोळे काढण्यापासून बारीक नक्षीकाम सगळं सगळं मी करून परत तो बसवल्यानंतर तो आनंद असतो, देखावा काहीतरी करून मग तो विसर्जित आपल्या हातानं करायचा. हे करताना मनाला थोडंसं वाटतं, परंतु तो एक पुढचा वर्षीचा आनंद असतो की पुढच्या वर्षी लवकर या त्याप्रमाणे गणपती ते नवीन रूपात येणार असतात, मग तो मनात आनंद वाटतो. मग हे ज्यांना शक्य आहे म्हणजे असं मूर्ती करून जर एखाद्याला मूर्ती जमत असली तर त्यानं ती करावी, कारण शेवटी तो आता मी काही एका दिवसात झालेलं नाही माझं, दरवर्षी अनुभव बघून मला कोणी शिकवलेलं नाही आहे, मी माझा मी बघून बघूनच शिकलो हे सगळं. अजूनही मी बघतो बघतो, फार तर मोबाईलमध्ये फोटो काढून आणायचे गायडन्ससाठी वगैरे असं माझं चालतं. पण मग तसं कुणाला जर जमत असेल तर त्या व्यक्तीने ते अवश्य करावं. तो जो आनंद असेल तो 10 नाही 100 पटीनं मोठा असेल की ती मूर्ती तुम्ही केलेली आहे, ती बसवलेली आहे आणि मग ती तुम्ही उत्सव साजरा आनंदाने करून ती विसर्जित केली तर तो तुम्हाला मिळणारा आनंद खूप मोठा असू शकतो. पण तो जो उत्साह वाढतो त्यातनं पुढच्या वर्षीची मूर्ती अधिक चांगली होती, हा माझा अनुभव आहे. तसं मग प्रत्येकाला ज्याला आवड असेल त्यानं होऊ शकेल. मग यातनं काय होईल, आपोआपच तो निसर्गाचं देणं निसर्गाला म्हणतात तसं गणपती मातीचा बनलेला निसर्गात झाडांमध्ये तो विसर्जित होईल पाणीने. आणि आपण कुठेतरी खारीचा वाटा म्हणून या पृथ्वीचं जे आता आपण निसर्ग वाचवा हे रक्षण करा हे जे मोहीम चाललेलं आहे त्याला कुठेतरी आपला हातभार खारीचा वाटा लागू शकतो. या भावनेनं शेवटी प्रत्येकच जण म्हणू शकतो ना, अरे मी काय करणार, पण मी एकट्यानं केलं आणि असं 100 जणांनी केलं, 1000 जणांनी केलं तर हे खूपच याला प्रोत्साहन मिळू शकतं आणि मोठी चळवळ होऊ शकते, अशी या निमित्तानं एक सगळ्यांना एक विनंती.